नेता कसा असावा? मी जरी भारतीय जनता पार्टीचा जरी असलो पण माझ्याही डोळ्यातून अश्रू आले की असा नेता जेव्हा जातो तेव्हा प्रत्येकाच्या मनात हळहळ व्यक्त होते. टायमा टायमावर मंत्र्याची फिरकी कशी घ्यायची, जर गोंधळ झाला तर उभा राहून कसं बोलायचं आणि सभागृहाला शांत कसं करायचं, हे त्यांची शिस्तप्रिय होती. कलेक्टर ऑफिसच्या पायऱ्याची एक फरशी निघलेली होती. पांचाळ कलेक्टर होते. काय कलेक्टर, काय आहे? हे माझं घर आहे म्हणे, तुम्ही ऑफिस समजता ते घर समजून काम करा म्हणे. पंख्याला जाळे होते. तो एवढा बारीक विचार करणारा शासकीय ऑफिस आपण घरात जसं वागतोय तसं वागण्याचं काम केलंय. दादांचं एकदा मला आठवत आहे, दोन हजार चौदाला मी आमदार झालो. आपल्या इथं कुठं ते एक व्हिडिओ आला होता, कोणीतरी बोललं, दादा म्हणले अरे बबलू पडला ना इथून, हा हा त्याला पाडलं का? म्हणजे त्यांचं कार्यकर्त्यावर किती प्रेम, आपल्या कार्यकर्त्यावर किती त्यांना आठवण राहती. तेव्हा विरोधी पक्षात होती, पण पक्षात कोणता असो पण त्या कार्यकर्त्याची किती आठवण ठेवणारा नेता म्हणजे आज अजितदादा आहे. भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून दादाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. दादाचे जी शिस्त, जे काम करण्याची पद्धत होती ती आपण सर्वांनी मिळून सनी पुढे नेऊ, एवढंच त्यांना श्रद्धांजली होईल एवढं बोलतो.